अतिक्रमणमुक्त विशाळगड सध्या सर्वत्र ही चर्चा सुरू आहे. कोल्हापुरात सुरू झालेल्या या लढ्याला आता मात्र हिंसक वळण लागलंय. हे प्रकरण इतकं तापलंय की मुख्यमंत्र्यांना सुद्धा मध्यरात्री कोल्हापूर गाठावं लागलं. मराठ्यांचं शौर्य आणि बलिदानाचा साक्षीदार असलेला हा किल्ला आज जाळपोळ आणि दगडफेकीच्या तणावात अडकलाय. अख्ख्या पंचक्रोशीत आता या जाळपोळीची झळ पोहोचली आहे. शिवप्रेमी आक्रमक झाले असून vishalgad atikraman मुक्त करा अशी मागणी जोर धरू लागली आहे. जाणून घेऊयात विशाळगडावर नेमकं घडतंय काय. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. नावाप्रमाणेच विशाल असलेला हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी इतिहासाची साक्ष देतो. शिवरायांचा अचाट पराक्रम पाहणारा हा किल्ला आज मात्र संकटात सापडलाय. विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा दिवसेंदिवस तापत चाललाय. मागच्या काही काळात विशाळगडावर अतिक्रमणे वाढलेली आहेत. दर्गे, मजारी आणि मशिदीचे मोठे अतिक्रमण झाले असल्याचा आरोप इथं करण्यात येतो. तर इथं असणाऱ्या दर्ग्यामुळे पशुबळी दिले जातात अशी सुद्धा माहिती आहे. ज्या वेळेस उरूस साजरा केला जातो तेव्हा पशुबळी दिला जातो, मांस शिजवलं जातं, इतकंच नाही तर मद्यप्राशन सुद्धा केलं जातं. त्यामुळे गडावरील अतिक्रमणं हटवावीत अशी मागणी शिवप्रेमी आणि काही हिंदुत्ववादी संघटनांची आहे. यासाठी आंदोलनही उभं राहिलं, पण रविवारी या आंदोलनाला गालबोट लागलं. झालं असं की माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी चलो विशाळगड अशी साद आपल्या समर्थक कार्यकर्त्यांना दिली. यानुसार राज्यभरातले अनेक शिवभक्त रविवारी चौदा जुलैला विशाळगडावर आले होते. पण त्यापैकी हिंसक झालेल्या काही जमावानं तोडफोड आणि दगडफेक केली. यामध्ये अनेक घरं, चारचाकी, दुचाकी जळून खाक झाली आहेत. काही जण जखमी झाले. संभाजीराजे विशाळगडावर पोहोचण्यापूर्वीच दगडफेक झाल्याची ही घटना घडली. भर पावसात एक घर सुद्धा पेटवण्यात आलं. स्थानिकांना मारहाण झाली, ज्यात काही महिलांचा सुद्धा समावेश असल्याचं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. आक्रमक जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना सुद्धा लाठीमार करावा लागला. सध्या या परिसरात पोलिसांचा मोठा फौजफाटा असून जमावबंदी करण्यात आली आहे. तर कोल्हापूर पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केलेली असून चलो विशाळगडची हाक देणाऱ्या संभाजीराजेंवर सुद्धा आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. संभाजीराजेंसह अनेक जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. दगडफेकीच्या या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा मध्यरात्री कोल्हापुरात येऊन विशाळगडाची पाहणी केली. या प्रकारामुळे सध्या विशाळगड चर्चेत आलाय. दरम्यान राज्य सरकारनं गडावरच्या अतिक्रमणावर कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. पण ऐतिहासिक वारसा असलेल्या या विशाळगडाला आज असे दिवस पाहावे लागत असल्यामुळे अनेक प्रश्न सध्या निर्माण झाले आहेत.
अतिक्रमण होईपर्यंत आणि ते वाढेपर्यंत प्रशासनानं कारवाई का केली नाही? विशाळगडाला संरक्षण का नाही? आणि या सगळ्याला जबाबदार कोण? ही प्रश्न अनुत्तरितच आहे. तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.